प्रति पंढरपूर नंदवाळ येथील आषाढी यात्रा चैतन्य वातावरणात संपन्न. मुखी विठुनामाचा गजर, हाती भगवी पताका, टाळ मृदुंगाच्या गजरात लाखो भाविकांनी करवीर तालुक्यातील प्रति पंढरपूर नंदवाळ येथे आषाढी एकादशी विठुमाऊलीची यात्रा चैतन्यमय वातावरणात संपन्न झाली. विविध तालुक्यातील दिंड्यांसह सांगली, सातारा, कोकण आणि कर्नाटक भागातून लोक विठुरायाच्या दर्शनासाठी नंदवाळ येथे अलोट गर्दीने दाखल झाले होते. पुईखडी येथील रिंगण सोहळा, मिरवणुकीत गावोगावी होणारी पालखीची पूजा आणि स्वागत या सर्व बाबी भक्तिमय वातावरणात पार पडल्या. नंदवाळ यात्रेसाठी कालपासून पाच लाख भाविकांची उपस्थिती होती.
प्रति पंढरपूर म्हणून ओळखले जाणारे करवीर तालुक्यातील नंदवाळ येथे प्राचीन विठ्ठल मंदिर येथे प्रतिवर्षी आषाढी एकादशीला मोठी यात्रा भरते. आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी काल सायंकाळपासून नंदवाळ येथे कोल्हापूर, कोकण, कर्नाटक भागातून भाविक येत होते. कोल्हापूर येथून लाड महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर दिंडी नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर दिंडी नंदवाळकडे मार्गस्थ झाली. प्रतिवर्षीप्रमाणे पुईखडी येथे रिंगण सोहळा पार पडला. हा सोहळा पाहण्यासाठी कोल्हापुरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून नंदवाळकडे येणाऱ्या दिंडीचे स्वागत गावोगावी केलं जात होतं. आज पहाटे विठ्ठल मंदिरात विठुराया, माता रुक्मिणी, सत्यभामा यांच्या मूर्तीची पूजा स्थानिक देवस्थान समिती यांच्या वतीनं नियोजन मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार राजेश क्षीरसागर आणि वैशाली क्षीरसागर यांच्या हस्ते महापूजा करण्यात आली. यावेळी विश्वास फाटक, करवीर तहसीलदार स्वप्नील रावडे, सरपंच अमर कुंभार, विनायक उल्पे, शंकरराव शेळके आदी मान्यवरांसह स्थानिक देवस्थान समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. पहाटेच्या पूजेनंतर काकड आरती घेण्यात आली आणि मंदिरात भाविकांना प्रवेश देण्यात आला. नंदवाळ ग्रामस्थ, देवस्थान समिती आणि करवीर पोलीस यांच्या वतीनं भाविकांना दर्शन रांगेची विशेष सुविधा निर्माण करण्यात आली होती. भाविकांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्याबद्दल समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या. या तीर्थक्षेत्राला अ वर्ग दर्जा देण्यात यावा अशी मागणी नंदवाळ ग्रामस्थांनी केली.
नमस्कार. आता आपण तुम्ही पाहिलं असेल की प्रति पंढरपूर नंदवाळ कोल्हापूर जिल्ह्यातलं हे आषाढीनिमित्त ही जी वारी बैठल्या, सात ते आठ लोकांचं या ठिकाणी दर्शनासाठी ह्या दोन तीन दिवसामध्ये होतं आहे. आणि मूळ देवस्थान मंदिर आणि वाशी फाटा जवळपास तीन किलोमीटरचं अंतर या ठिकाणी वयस्कर माणसांना चालत यावं लागते. आम्ही गेली तीन वर्षापासून मागणी शासनाकडे करतो आहे की जो रिझर्व्ह पोलीस फोर्सला सव्वाशे एकर जागा जी अलॉट झालेली आहे त्यातली पन्नास एकर जागा शासनानं या देवस्थान विस्तारीकरण प्रति न नंद पंढरपूर नंदवाळच्या विस्तारीकरणासाठी पन्नास एकर जागा द्यावी यासाठी आमचं आंदोलन झालं. त्यावेळी शासकीय कामात अडथळा म्हणून आमच्यावर गुन्हेसुद्धा दाखल झालेले आहेत.
आजही रोजी ह्या लोकांचं जे भाविकांचं इथं तीन चार किलोमीटर येण्याचे जे हाल होते, वयस्कर मंडळीचं तुम्ही बघितलं आहे, काही मंडळींना चालतासुद्धा येत नाही, परंतु पांडुरंगाची भेट घ्यायची त्यांची आशा असते. म्हणून ही शासनानं ही पन्नास एकरची जागा या ठिकाणी लवकरच द्यावी, जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांची आमची मागणी आहे. आणि जागा देऊन ह्या नंदवाळ क्षेत्राचं या ठिकाणी विस्तारीकरण व्हावं, भक्तिनिवास व्हावं, या ठिकाणी विविध सोयी भाविकांना उपलब्ध व्हाव्या अशी अशी आपल्याकडे मागणी देतोय. सात ते आठ लाख या ठिकाणी भाविक येतात आणि सकाळी पहाटेपासूनच हे आता लोकांचं येणं जाणं चालू आहे. रात्री दोन अडीच वाजता पूजा झाली, त्यानंतर दर्शन मूळ दर्शन चालू झालेलं आहे.
नंदवाळ येथील यात्रेविषयी आख्यायिका प्रसिद्ध आहे. आषाढी एकादशीला प्रत्यक्ष विठुराया नंदवाळ येथे काही वेळ वास्तव्यास असतात. नंदवाळ येथे आषाढी एकादशीला विठुरायाचं दर्शन घेतल्यास शुभ मानलं जातं.
मनोकामना पूर्ण होतात या दृढ श्रद्धेपोटी नंदवाळ येथे भाविक गर्दी करतात. करवीर तालुक्यातील बाचणी आरे, हिरावडे, हासूर तर राधानगरी तालुक्यातील धामोड, चांदे, घोटवडे, कौलव परिसरातून दिंड्या मोठ्या संख्येने सकाळपासून नंदवाळकडे मार्गस्थ होत होत्या. सर्व दिंड्यांना ठिकठिकाणी उपवासाचे पदार्थ वितरित सामाजिक संस्था युवा शक्ती कोथळी, गजानन सातपुते, राहुल पाटील सडोलीकर आदी दानशूर व्यक्तींकडून करण्यात आले. वाशी खत कारखाना परिसरात बाचणी गावच्या आश्वाचा रिंगण सोहळा पार पडला. टाळ मृदुंगाच्या गजरात भगव्या पताका, विठुरायाचा जयघोष, माऊली माऊली असा गजर करत भाविक गर्दीने वाशी गावापासून नंदवाळ असे तीन किलोमीटर अंतरावर पायी चालत होते. विविध पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते यांच्या वतीनं भाविकांना उपवासाचे पदार्थ देण्यात आले. वाशी ते नंदवाळ तीन किलोमीटरचा रस्ता भाविकांच्या गर्दीने ओसंडून वाहत होता. या परिसराचे सुशोभीकरण करण्यात यावे, वाहनतळाची उभारणी करावी अशी मागणी पिंटू सूर्यवंशी यांनी केली. आषाढी एकादशीला नंदवाळ गावचा परिसर भाविकांनी फुलला होता. अक्षरशः गर्दीतून पुढे जाणं जिकरीचं ठरत होतं. आबालवृद्धांसह महिलांची गर्दी लक्षणीय होती. यावर्षी पावसाळ्यात अगदी मृग नक्षत्राच्या अगोदरपासून सुरू झालेला पाऊस याचे समाधानकारक भाविकांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं. नंदवाळ परिसराला दिलेला तीर्थस्थळाचा दर्जा, मंदिर परिसरात केलेल्या सुविधा यामुळे भाविक वर्गात समाधान व्यक्त होत होतं. या परिसरात आणखी सुविधा दिल्या जाव्यात अशी मागणी भाविकातून केली जात होती. तर शाहूवाडी विभागीय पोलीस दलाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नंदवाळ यात्रेसाठी कोल्हापूरकडून आलेली वाहने हजारे पंपाजवळ पार्किंग करण्यात आलीत.
ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते अभिषेक होतोय आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ या गा- गावी सहपत्नी सह कुटुंबासह या ठिकाणी अभिषेक घालण्याची संधी मिळते. खरं म्हणजे मी माझं भाग्य समजतो. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी राज्यातल्या जनतेला सुखी ठेव, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कर्मचारी असतील, उद्योगधंदेवाले असतील, सर्वांना सुखी ठेव अशा पद्धतीचं साकडं घातलेलं आहे. मी देखील अशाच पद्धतीचं साकडं प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणाला, या विठ्ठलाला घालतो. राज्यातली संपूर्ण जनता सुखी राहून दे आणि आमच्याकडून चांगलं काम विठ्ठल विठ्ठलानं करून करून घ्यावं असं या ठिकाणी मी साकडं घालतो.
तर राधानगरीकडून येणारी वाहने खत कारखान्याजवळ अडवण्यात आली होती. आरोग्य विभाग आणि आयुर्वेदिक डॉक्टर संघटना, विविध सामाजिक संस्था यांच्या वतीनं भाविकांची काळजी घेण्यात येत होती.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.